ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे मतदारसंघातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे अश्रू पुसण्याकरता बांधावर. संपूर्ण महाराष्ट्र आणि सातारा जिल्ह्यासह माण-खटाव विधानसभा मतदारसंघात गेल्या 8 ते 10 दिवसापासून झालेली अतिवृष्टी व त्यामुळे आलेल्या पुरामुळे शेती, पिके, घरांची पडझड, पशुधन तसेच रस्त्याचे नुकसान व काही प्रमाणात इतर नुकसानही झालेले आहे. दिनांक 30 मे रोजी ग्रामविकास व पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी कुळकजाई, मळवडी, भांडवडी, आंधळी, टाकेवाडी, म्हसवड, पळशी या भागाचा दौरा करून शेतकरी व अतिवृष्टीमुळे पडझड झालेल्या घरातील नागरिकांच्या भेटी घेतल्या. या अतिवृष्टीमुळे गावोगावी शेती पिकांचे नुकसान झाले आहे, तर अनेक ठिकाणी दळणवळणासाठी महत्त्वाचे पूल वाहून गेले आहेत, तर काही ठिकाणी रस्ते खचलेले आहेत. त्यांच्या दुरुस्तीची सूचना मंत्री जयकुमार गोरे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिली. तसेच पळशी तालुका माण येथील नवनाथ पाटोळे यांच्या माणगंगा नदीवरील बंधाऱ्यावरून पुराच्या पाण्यात पडून दुर्दैवी मृत्यू झाला. त्यांच्या घरातील नातेवाईकांचीही भेट घेऊन त्या कुटुंबाचे सांत्वन केले व त्यांना शासनाकडून योग्य ती मदत देण्याचे आश्वासन दिले. म्हसवड येथील पूरग्रस्त भागाची पाहणी करून खचलेल्या रस्त्याचे नुकसान व पिकाचे नुकसान यांची पाहणी करून प्रशासनाला आवश्यक त्या सूचना करून तातडीने कार्यवाही करण्याचे आदेश दिले. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी शनी नागराजन, अप्पर जिल्हाधिकारी मल्लिकार्जुन माने, जिल्हा कृषी अधीक्षक भाग्यश्री फरांदे, प्रांत उज्ज्वला गाडेकर, तहसीलदार विकास अहिर, मुख्याधिकारी सचिन माने, गट विकास अधिकारी प्रदीप शेंडगे, अधीक्षक अभियंता संतोष रोकडे, कार्यकारी अभियंता श्रीपाद जाधव, जिल्हा परिषद सदस्य अर्जुन काळे, सिद्धनाथ पतसंस्थेचे अध्यक्ष अरुण गोरे आबा, माण भाजपाध्यक्ष गणेश सत्रे, म्हसवड मंडळ अध्यक्ष प्रशांत गोरड हजर होते. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी दिलीप फडतरे, सातारा.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.